असं म्हणणं सगळ्यांचं आता काय मारल्यामुळं ते त्यांनी पण उचवा तयार नाही आता ही बाकीचे कोण म्हणजे तुम्ही तिथून घेऊन जावा आम्ही आणलो अण्णा त्यांनी आता येणार नाही समोर कारण का तुम्ही त्यांनी पहिले यायला भेट होते दोन दिवस नाही अण्णा आम्ही कशाला वाजवू मी लहान माणूस आहे नाही चुकीच वाटतंय पण आता हे सगळे ऐकायला तयार काय त्यांनी म्हणतात पैसे जर देत असताल पैसे जर देत असताल तर आम्ही थांबू दादा त्यांनी येणार शक्य नाही <orith Seal> अण्णा त्यांनी मारल्यामुळे अण्णा त्यांनी येणे शक्यच नाही आम्ही मेजर आम्ही म्हणलो की तुम्हाला पहिले उदरून मला आहे ना बरोबर का मेजर करशे एक्केचाळीस दिलेत आधी आणि तुमचे तुमच्या पीएस्ट दिलेली आहे

तो अगदी तुम्हाला सांगतो फोन उचलाय तयार नाही आणि फोन लागत नाही त्याला घरी आम्ही माणसं पाठवली ती तिथली तर ती घरी पण नाही आता बरं का चालू लाग आता आम्ही पूर्ण प्रयत्न केला त्यांना उचलला नाही का आम्हाला का हो ना ती बरोबर आहे नाही का आता काय विषय झाला ना